देऊळगाव राजा नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा, अध्यक्षपदावर विजय नोंद. देऊळगाव राजा नगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं यश मिळालं आहे. नगरपालिकेच्या अध्यक्षपदावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजय मिळवला असून त्यामुळे पक्ष कार्यकर्ते व समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यासोबतच नगरपालिकेच्या अनेक नगरसेवक पदांवरही विविध उमेदवारांनी विजय मिळवला असून नवीन नगर परिषद गठीत झाली आहे. निवडणूक निकाल जाहीर होताच शहरात आनंदोत्सवाचे वातावरण पाहायला मिळाले. समर्थकांनी एकमेकांना मिठाई भरवून आनंद साजरा केला. नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी विजय मिळाल्यानंतर सांगितले की शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, पिण्याचे पाणी, रस्ते, शिक्षण व नागरिकांच्या मूलभूत सुविधांना प्राधान्य देण्यात येईल. सर्वांना सोबत घेऊन नगराच्या विकासासाठी प्रामाणिकपणे कार्य केले जाईल, असेही त्यांनी नमूद केले. स्थानिक नागरिकांनीही नव्या नगर परिषदेकडून शहराच्या विकासाबाबत मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद गुलाम अहमद, देऊळगाव राजा, बुलढाणा.